पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, जय जय रामकृष्ण हरी यासारख्या जयघोषाने खेळ रंगला वारकऱ्यांच्याने वारकऱ्यांची उत्कंठा शिगेला पोहोचवली. वारकरी परंपरेचे विविध पैलू असणाऱ्या रिंगण, फुगडी, काटवट, कणा, कांदा फोडी, तळ्यात मळ्यात, हरिनामाच्या जयघोषात उड्या मारणे यासारख्या खेळात प्रत्येक वारकरी दंग झाला होता. वारकरी परंपरेला आणि संस्कृतीला अभिवादन म्हणून महाराष्ट्रात प्रथमच मुळशी येथील युवा नेते मिलिंद दादा वाळंज युवा मंच वतीने खेळ रंगला वारकऱ्यांचा या भक्तिमय कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. येथे वारकऱ्यांनी आध्यात्मिक आणि सांस्कृतिक परंपरेचा अनुभव घेतला. या कार्यक्रमात संपूर्ण महाराष्ट्रातून हजारो वारकरी मोठ्या उत्साहाने सहभागी झाले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नंदकुमार बाबूजी वाळंज हे होते. तसेच खासदार श्रीरंग बारणे, आमदार शंकरभाऊ मांडेकर, आमदार अतुल शेठ बेनके, सनी निम्हण, मुळशी येथील युवा नेते आणि सामाजिक कार्यकर्ता मिलिंद वाळंज, हरिभक्त परायण पांडुरंग महाराज शास्त्री शितोळे, वारकरी संप्रदाय समाज तालुका मुळशी दिंडी क्रमांक 96चे हरिभक्त परायण दशरथ महाराज वहाले, हरिभक्त परायण पांडुरंग महाराज पारखी हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी पहिल्यांदा 10 जोडप्यांना म्हणजेच रेणुका जोरी, नथाबाई दिनकर भरम, अंजना दत्तात्रय पळसकर, शंकर वाघू कंधारे, सुनंदा अंकुश शेडगे, लक्ष्मीबाई नारायण साठे, अशोक बाबूराव घोले, बबन बाबूराव वाळंज, बाळू संतोष हिलम, अजय अशोक ओवाळ, मंगल पांडुरंग दाभाडे यांना विमानाने काशी दर्शन घडवण्यात येईल. या प्रसंगी अनेक वारकऱ्यांना बक्षिसे देण्यात आली. तसेच सेवाधारी अशा वर्कर्सच्या नवदुर्गांचा मान्यवरांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आला.
रामकृष्ण हरी. मी मिलिंद वाळंज, मुळशी मावळ भूषण नंदकुमार वाळंज म्हणजेच आपले लाडके बाबूजी यांचा मुलगा. आज माझ्या वाढदिवसानिमित्त आम्ही येथे खेळ रंगला वारकऱ्यांचा या नवीन कॉन्सेप्टवरती एक खेळ आयोजित केलेला आहे. या खेळामध्ये मुळशीतील अनेक वारकरी संप्रदाय व वारकरी पंथाला मानणारी लोक बहुसंख्येने उपस्थित आहेत. या खेळाचं वैशिष्ट्य म्हणजे हा खेळ पहिल्यांदाच महाराष्ट्रात होत आहे. आम्ही आळंदीमधील विश्वस्तांबरोबर व आमच्या 96 क्रमांक दिंडीचे जे विविध पदाधिकारी आहेत किंवा विविध वारकरी आहेत त्यांच्याबरोबर चर्चा केली आळंदीमध्ये आणि त्याच्यानंतर या कार्यक्रमाचं नियोजन आम्ही आखलं आणि या कार्यक्रमाला आपण बघताय की भरभरून प्रतिसाद मिळाला आहे. या कार्यक्रमामध्ये आपण वारकऱ्यांच्या निगडीत असलेले विविध खेळ घेणार आहोत आणि त्याच्यामधनं आपण बक्षिसे काढणार आहोत आणि लकी ड्रॉ देखील काढणार आहोत. लकी ड्रॉमध्ये 10 विजेत्यांना आपण काशीला आणि अयोध्येला विमानाने पाठवणार आहोत. हे या कार्यक्रमाचं खरं वैशिष्ट्य आहे.
यामध्ये वारकऱ्यांचे कोणकोणत्या पद्धतीचे खेळ घेणार?
यामध्ये वारकऱ्यांचे फुगडी म्हणा, काटवटी काना म्हणा, कांदा फोडी म्हणा, असे विविध प्रकारचे खेळ आपण घेणार आहोत. आणि आमचे महाराज ओवले महाराज हे त्याच्याबद्दल डिटेल देखील सांगणार आहे की त्या खेळांचे आपल्याला जीवनामध्ये फायदे काय आहेत आणि वारकरी हा कसा तंदुरुस्त राहून म्हणजे 80-90 वर्षाचे वारकरी देखील त्याच एखाद्या 18 वर्षाच्या मुलाच्या जोशाप्रमाणे वारीत चालतात आणि खेळतात. त्याच्या मागचं नेमकं कारण काय हे आमचे महाराज तिथे एक्सप्लेन करणार आहेत.
रामकृष्ण हरी. आज आपण या ठिकाणी आमच्या मुळशी तालुका वारकरी संप्रदायाचे एक आधारस्तंभ आणि आम्ही सर्वजण त्यांना बाबूजी म्हणतो आणि त्या बाबूजींचे असणारे चिरंजीव मिलिंदजी दादा यांनी एक सुंदर संकल्पना मांडली की आपण वारकरी संप्रदाय हा कशा पद्धतीनं तंदुरुस्त राहतो आणि त्याच्या पाठीमागं काय भूमिका आहे की 70-80 वर्षाचे वारकरी शरीरानं इतके कणखर कसे काय, मनानं इतकं कणखर कसे काय. तर सहज मग त्याच्यामध्ये सांगितलं की वारकरी संप्रदाय हा जगाला समानतेचा संदेश देत असताना तो वारकरी संप्रदाय आपण आपलं समाजाचं स्वास्थ्य आणि स्वतःचंही स्वास्थ्य कसं शारीरिक स्वास्थ्य राखण्यासाठी काय दिलं तर वारकरी खेळ दिल्यात. तर पहिला खेळ की रिंगण. मग ते रिंगण काय साठी म्हटलं जातं, आपण पाहतो माऊलीच्या वाटेवर पाहतो की रिंगण माऊलीची पालखीमध्ये ठेवले जाते आणि कडनी वारकरी बसतात आणि मग ते वारकरी बसल्याच्या नंतर तिथं खेळ चालतो. काय चालतो तर नामघोषामध्ये खेळ चालतो. तर तिथं म्हटलं होतं ज्ञानोबा माऊली तुकाराम. आता ज्ञानोबा माऊली म्हणत असताना सहज आपला हात काय जातो, खाली येतो आणि तुकाराम म्हणताना वर हात जातो आणि वर हात जात असताना काय होतं, नकळत आपल्या पोटामध्ये जे अनावश्यक गॅसेस आहेत ते निघून जातात. पर्यायाने आपलं प्राणायाम घडतं. हा दुसरा खेळ आहे. आणि यांनी काय होतं तर तुमच्या हृदयाची कार्यक्षमता वाढते, फुफ्फुसाची कार्यक्षमता या खेळानं वाढते. त्याचप्रमाणे हाड जी हाडे शरीरामध्ये त्या हाडांच्या मध्ये सुद्धा वृद्ध काळामध्ये जे ठिसूळपणा येतो तो वारकऱ्यांच्या मध्ये आलेला दिसत नाही. बघा वृद्ध वारकरी पहा, ते ठिसूळपणा नाहीये त्यांच्यामध्ये. का नाही तर त्यांनी काय केलं, तारुण्यामध्ये वारकरी खेळ खेळलेले आहेत की जेणेकरून त्यांचं हाडांना चांगली बळकटी आलेली आहे. आणि ही असणारा जो संदेश आहे खरा आज विज्ञान युगामध्ये तो मागं पडत चाललाय. लोक काय करतात, बाह्य औषधांच्यावर अवलंबून राहिलेले आहेत, पण वारकरी संप्रदायानं आपल्याला स्वावलंबी कसं बनावं हे शिकवलेलं आहे. आणि त्याच्यासाठी दादांच्या मनामध्ये एक संकल्पना आली आणि त्यांनी बोलून दाखवली की मला वाटतं की वारकऱ्यांच्या अंगामध्ये जे काही गुण आहेत किंवा त्यांच्याकडे जे काही समाज स्वास्थ्यासाठी जी काही साधन आहेत ती आपण समाजासमोर आणली पाहिजे. आणि त्याच्यातनं ह्या उपक्रमाचा काय झाला, संकल्प झाला आणि निर्मिती झाली. तर याच्यामध्ये पोळी आहे, तुमचा काटवट काना आहे, जे म्हणतो आहे आणि खेळ याच्यामध्ये खेळले जातात की ज्यासाठी माणसाला रोज उठल्यावर काय करावं ते. आज डायबिटीज झाला, डॉक्टर सांगतात तुम्ही चालायला जा, आम्ही सांगतो तुम्ही चालायची गरज नाही, फक्त वारकरी संप्रदायामध्ये या, त्याचे जे काही खेळ आहेत ते तुम्ही खेळा, आपण औषधापासून दूर राहील आणि तंदुरुस्ती आपल्याला चांगली होईल. हे आता काही प्रात्यक्षिक सहित आपल्याला या ठिकाणी थोड्या वेळामध्ये पाहायला मिळतील. राम.
समाजाला तुम्ही यातून काय संदेश द्याल?
समाजाला याच्यासाठी एक सांगायचं की वारकरी संप्रदाय हा सर्वात महत्त्वाचा संदेश दिला. यारे यारे लहान थोर, याती भलती नारी नर, नलगे करावा विचार, नलगे चिंता कोणाची. आणि किंवा इथं काय करायचंय, खटनट यावे शुद्ध होऊन जावे. इथं पहिला मुद्दा दिलेला आहे, विष्णुमय जग, वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. आज जर समाजामध्ये पाहिलं तर समाज विखरायला लागलाय, जाती धर्मामध्ये विखरायला लागलाय. आणि खरं म्हणजे संत हा त्याच्याही पलीकडे गेलेला आहे. संतांनी पूर्वपार सांगितलंय की मनुष्य जात हीच खरी जात आहे. तिथं जगद्गुरु तुकोबाराय तर त्याच्या पुढे सांगतात वृक्षवल्ली आम्हा सोयरे, नाही का, या वृक्षांना सुद्धा तुकोबारायांनी सोयरे मांडले. तर आज आपण थोड्याशा काही कारणा गोष्टीसाठी स्वार्थासाठी समाजाला काय करायला लागलोय, विखरावं लागलोय. पण हेच बाबूजींचे जे चिरंजीव आहेत, खरं म्हणजे माझ्या वडिलांची मिराशी का देवा, कारण की वडील हे वारकरी संप्रदायाचे पाईक आहेत, त्यांच्या पावला पाऊल ठेवून मिलिंदजी दादा काय करतायत, या वारकरी संप्रदायाची सेवा पर्यायानं समाजासमोर एक नवीन विधायक आपल्याला काय देता येईल, ही खूप सुंदर संकल्पना आज गरजेची आहे विज्ञान युगामध्ये, ती त्यांनी आणलेली आहे. त्यामुळे त्यांचं स्वागत आम्ही तर वारकरी संप्रदाय समाज म्हणूनही करतोय. आणि या भारत देशाचा एक नागरिक म्हणून काहीतरी आपल्या नागरिकांना चांगलं काय मिळेल या दृष्टिकोनातच आम्ही मिलिंद दादा सारखे तरुण करू लोक समोर यावीत आणि समाजाला योग्य दिशा द्यावी असं आम्हालाही वाटतं. रामकृष्ण.
आज मिलिंद दादा युवा मंचच्या वतीने मिलिंद दादाचा म्हणजेच माझा मुलाचा वाढदिवस साजरा करत आहे. त्यानिमित्त जे आयोजन केलेलं आहे ते खरंच वाखाणण्यासारखं आहे, कारण का पुढची पिढी सुसंस्कृत व्हावी, आपली संस्कृती जपावी या दृष्टीने जो आयोजन केलेलं आहे ते खरंच खूप चांगलं आहे. तुम्ही आता इथं पाहता जवळजवळ 101 लहान मुलं आहेत, जो 8-10 वर्षाची समोर पालखी घेऊन आपल्या समोर येत आहेत. त्यांच्या दृष्टीने ते त्यांच्या घरात रामकृष्ण हरी हा जो गजर त्यांच्या घरात तयार होणार आहे ते त्यांच्या पिढीला खरंच प्रेरणा देणार आहे. आणि आपल्या ह्या महाराष्ट्रामध्ये जी संस्कृती आपली रामकृष्ण हरी म्हणजे माऊली तुकाराम माऊली असेल, तुकाराम महाराज असतील, तर विठ्ठल रुक्मिणीची जी परंपरा आहे ही आपण जोपासण्याचं काम करतोय आणि हे खरंच वाखाणण्यासारखं आहे. मी माझ्या मुलाला शुभाशीर्वाद देतो व आपण जे पत्रकार, जो कॅमेरामॅन या ठिकाणी जी माझी शुभेच्छा मागताय त्याबद्दल मी आपल्याला धन्यवाद देतो. रामकृष्ण हरी.